नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे शेतीविषयक मालाचे दररोज बाजारभाव अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिली जाते. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अंजनगाव सुर्जी या ठिकाणी आवक आलेली 30 क्विंटल, कमीत कमी दर आहे 9500 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 10,200 रुपये क्विंटल. सरासरी दर आहे 10,000 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती शेवगाव या ठिकाणी आवक आलेली 6 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल. जात आहे पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी आवक आलेली फक्त 1 क्विंटल, जास्तीचा दर आहे 9591 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सेनगाव या ठिकाणी आवक आलेली 29 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9800 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती पालम या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,000 रुपये क्विंटल.